नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वामशास्त्री आता मात्र जानकी आणि सुमित्रा या दोघींना म्हणत असतात की हे बघ, आपण केलेल्या ज्या गोष्टी आहेत कुठल्या ना कुठल्या रूपाने मात्र त्याची जी फळं असतात तर ती आपल्याला भोगावीच लागतात. त्यावर आता जानकी म्हणते की गुरुजी आपल्याला ना, कारण हे बघा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे ज्याने चूक केलेली आहे त्याला, परंतु तरी सुद्धा माझ्या भूतकाळात माझ्या प्रारब्धात जे काही माझ्याकडून वाईट घडलेलं आहे तर त्याची झळ मात्र माझ्या कुटुंबाला का भोगावी लागते, त्यांना का त्रास होतो या सगळ्या गोष्टी. तेव्हा आता शास्त्रीबुवा म्हणतात की हे बघ जानकी, कारण वनवा पेटला तर मात्र सुक्याबरोबर आता फुलं सुद्धा जळतात, मग तुझ्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच वनवा झालेला आहे तर पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू वनवा शांत करण्याची ताकद आणि तो विझवण्याची ताकद मात्र तुझ्यामध्ये आहे. तर तेव्हा आता जानकी विचारते की पण शास्त्रीबुवा अहो हा वनवा विझायचा तरी कसा, म्हणजे कसे की आजाराचं निदानच झालेले नाही तर त्यावर उपचार कसे करायचे बरं. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला भेटायला येते आणि मास्कमॅनला म्हणते की हे तुझ्यासाठी दिवाळीचं गिफ्ट असेल. तेव्हा मात्र आता मास्कमॅन म्हणतो की म्हणजे तुला याच्यासाठी भेटायचं होतं तर. आता ऐश्वर्या म्हणते की नाही, म्हणजे कसं की आपण एकत्र काम करतो मग आपल्यामध्ये काहीतरी आता हे चेंज व्हायला नको का. तेव्हा मात्र आता मास्कमॅन अगदी कडक शब्दात म्हणतो की हे बघ, ह्या ज्या काही फॉर्मॅलिटीज आहे ना या फालतू फॉर्मॅलिटीज मध्ये मी नाही पडत, त्यामुळे बोल तुझं काय काम आहे. तर आता लगेच ऐश्वर्या म्हणते की मला फक्त तुला इतकं सांगायचं होतं की ते रणदिवे आहे ना काहीतरी नवीन बिझनेस सुरू करतात तर, आणि तो बिझनेस सुरू करण्यासाठी ते लोक पैसे जमवतात, परंतु मी मात्र माझे कॉन्टॅक्ट्स वापरून त्या लोकांना लोन मिळू नये यासाठी प्रयत्न करते, त्याची पूर्ण व्यवस्था मी करून ठेवलेली आहे. तर तेव्हा आता मास्कमॅन म्हणतो की हे बघा, तुला इतकंच जे बोलायचं आहे तर ते बोलू नकोस, जे मुद्द्याचं असेल तेच बोल. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच म्हणते की ठीक आहे, थेट लगेच विचारते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते की हे बघ, लताबाई बरोबर जी मुलगी तुझ्या ताब्यात होती, तू त्या दोघींना किडनॅप करून ठेवलं होतं, मला त्या मुलीबद्दल म्हणजे त्या मायाबद्दल जरा महत्वाचे बोलायचं आहे, नक्की तुझा आणि तिचा संबंध काय आहे तर, अरे तू तिला तर ओळखत असेलच. त्यावर आता लगेच आता मास्कमॅन ऐश्वर्याने हा प्रश्न विचारल्यानंतर तिला म्हणतो की अगं तूच मला आत्ता म्हणाली की ती तुझ्या ताब्यात होती म्हणून. तर ऐश्वर्या आता मुद्दाम सर्व माहिती करून घेण्यासाठी म्हणते की माहिती नाही, परंतु मला असं का वाटतं तुझा आणि तिचा काहीतरी संबंध आहे तर. तेव्हा मात्र आता मास्कमॅन हा ऐश्वर्यावर ओरडतो, ऐश्वर्याला म्हणतो की हे बघ, याच्याशी तुला विचारण्याचा काही संबंध आहे. त्यानंतर आता ऐश्वर्या तरी सुद्धा मायाचं आणि ह्या मास्कमॅनचं नक्की काय नातं आहे, या दोघांमध्ये नक्की काय सुरू आहे हे अगदी माहिती करून घेण्याचा प्रयत्न करते. मास्कमॅन सांगायला तयार नसतो. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी मात्र ह्या शास्त्री बुवांना म्हणते की शास्त्री बुवा माझ्याकडून नक्की काय चूक झालेली आहे ते तरी सांगा. तर आता शास्त्री बुवा म्हणतात की हे बघ, तुझ्याकडून जी चूक झालेली आहे याचा उलगडा तुलाच करावा लागेल, तू तुझ्या भूतकाळाबद्दल आठव, अगदी चाचडून बघ, घडून ज्या घटना गेलेल्या आहेत तर त्या घटनांची उजळणी करायला घे. अगं तुझ्या हातातून वेळ निघून जाते आणि तुझा जो भूतकाळ आहे ना तो तुझ्या अवतीभोवती फिरून तुला त्रास देतो, पण ते पण एका वेगळ्या रूपामध्ये. त्यामुळे तू तुझा भूतकाळ ओळख आणि आता मात्र फक्त तुझ्या एकटीची नाही तर तुझ्या अख्ख्या कुटुंबाची जी काही दोर आहे तर ती तुझ्या हातामध्ये आहे. आतापर्यंत तू कुटुंबासाठी रणरागिणी बनून उभी होती, आजपर्यंत ढाल बनून उभी होती, आता मात्र तुला भिंत बनून अगदी भक्कम उभं राहावं लागेल. आता हे सर्व ऐकल्यानंतर जानकी आणि सुमित्राला मोठा धक्का बसतो. नक्की आता हे काय भूतकाळ असेल याचं आता जानकीला टेन्शन येतंय. आता शास्त्री बाबा म्हणतात की आठव जानकी आठव, तू नक्की मागे काय सोडून आली होती याबद्दल आठव. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याने ते विचारल्यानंतर मास्कमॅन तिला म्हणतो की तुला जे काही काम मी दिलेलं आहे ते कामाशी काम ठेव, जे काही तुम्हाला मायाबद्दल प्रश्न विचारते ते विचारू नकोस, त्याचं आणि तुझा काही संबंध नाही. म्हणून मास्कमॅन खूप चिडतो. तर ऐश्वर्या आता हसून म्हणते की अरे इतकं चिडण्याचं काय झालं तुला, मी फक्त सहजपणे विचारलं. तर मास्कमॅन आता म्हणतो की का विचारलं, तर ऐश्वर्या म्हणते की अरे सहजपणे विचारलं, कारण त्या मुलीला जेव्हा मी तुझा पाठलाग करताना बघितलं होतं, परंतु पाठलाग करत असताना ती खाली पडली आणि तू मात्र तिला आधार दिला आणि हात देऊन तू तिला उठवलंस आणि हे सर्व मी बघितलेलं आहे. तर तेव्हा मास्कमॅन खूपच चिडतो. मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो की हे बघ, फालतू बडबड करू नकोस, असे काही झालेले नाही. तर ऐश्वर्या म्हणते की खरंच खरंच असं काही झालेले नाही का? अरे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. तेव्हा आता लगेच मास्कमॅन म्हणतो की हे बघ, तू तुझी हद्द सोडून मात्र बोलू नकोस, नाहीतर मला माझी हद्द सोडावी लागेल. तुझं काय काम आहे की रणदिव्यांना बर्बाद करणं आणि तुला त्यासाठी मी हेल्प करतोय आणि ते जर तुला नको असेल तर ते उरलेले पैसे आहे ना ते सुद्धा तू सोडून जा, त्याचा विचार करू नको. तेव्हा ऐश्वर्या आता मास्कमॅनवर ओरडते आणि तू असं काहीच करू शकत नाही असं म्हणते. तेव्हा आता मास्कमॅन म्हणतो की हे बघ, आवाज खाली करायचा, माझ्यासमोर जास्त शहाणपणा करायचं नाही, नको त्या विषयात जर तू यावेळेस नाक घातलंस तर गाठ मात्र माझ्याशी असेल. तर ऐश्वर्या तर हसते. ऐश्वर्या हसून म्हणते की अच्छा, म्हणजे तू त्या मुलीबद्दल मला काही सांगणार नाही तर काही हरकत नाही, पण तुझा आणि त्या मायाचा काही संबंध आहे हे मी नक्की शोधून काढेलच. आणि जे गिफ्ट तिने आता ह्या मास्कमॅनसाठी आणलेलं असतं तर ते गिफ्ट मात्र ती आता समोर धरते आणि म्हणते की हे घे गिफ्ट माझ्याकडून तुला तुझ्यासाठी. तर आता मास्कमॅन घ्यायला तयार नसतो. आता ऐश्वर्या त्याला म्हणते की अरे घे ना गिफ्ट, कारण ऐश्वर्या सहजपणे कुणाला काही देत नसते. अरे तुला देते, खरंच तू खूप लकी आहेस, घे ना ते गिफ्ट. तेव्हा आता तो मास्कमॅन ते गिफ्ट घेतो आणि रागाने तो तेथून निघून जातो. तर ऐश्वर्या आता खूप अशी चिडते, स्वतःला म्हणते की खरंच आता इतका इतका माज आहे या मास्कमॅनला आणि आता मात्र तो त्याचा माज आहे तर तो मला दाखवतो, तुम्हाला पैसे देतो म्हणून मी तुझा हा माज सगळं काही सहन करते, नाहीतर मी तुला तुझी खरी जागा आहे ना ती कधीही दाखवली असती. आणि काही हरकत नाही, तू मात्र सांगायला तयार नसेल, परंतु तुझा आणि मायाचं काय नातं असेल हे मी माझ्या पद्धतीने नक्की शोधून काढेल म्हणजे काढेलच. त्यानंतर आता सयाजी फोनवर यशवंतरावांशी बोलत असतो कालच्या प्रोग्रामबद्दल आणि तेवढ्यात ऐश्वर्या ही अगदी घरी येते मास्कमॅनला भेटून आणि ती आत जाते. तेवढ्यात सयाजीचं बोलता बोलता ऐश्वर्यावर लक्ष जाते. सयाजी ऐश्वर्याला आवाज देतो की ऐशू, आणि तो फोन मी नंतर करतो असे बोलून फोन कट करतो. तर आता ऐश्वर्या शेवटी आता सयाजीने हाक मारल्यानंतर ती सयाजीकडे येते आणि सयाजीला म्हणते की यस डॅडा बोला, काय काम होतं. सयाजी तिला विचारतो की कुठे गेली होतीस. तर आता ऐश्वर्या म्हणते की मास्कमॅनला भेटायला गेले होते. सयाजी म्हणतो की का गेली होती? तर आता ऐश्वर्या सांगते की हे बघा डॅडा, ती माया आणि मास्कमॅन या दोघांचा नक्की काहीतरी संबंध आहे असं संशय आपल्याला आहेच, मग तेच विचारण्यासाठी मी गेले होते, परंतु त्याने मात्र काही उत्तर नाही दिलेलं. तर सयाजी म्हणतो की अगं तो देणारच नव्हता, अगं उलट तू प्रश्न विचारायला त्याला गेली आणि त्याला उलट तू सावध केलं. अगं ही लोक आहे ना ती खूप हुशार असतात आणि तो मात्र आता त्याच्या आणि मायाबद्दल संबंधात जे काही आहे ते तुला कळू नये याचा प्रयत्न नक्की करेल. तेव्हा ऐश्वर्याच्या लक्षात येते आणि ऐश्वर्या वैतागून म्हणते की डॅडा अहो हेच माझ्या लक्षात का आलं नसेल आणि मी उगाच त्याला भेटायला गेले. तर आता सयाजी म्हणतो की हेच ना पोरी, अगं तुझ्या लक्षात नाही आले पण तू जाताना मात्र एकदा मला विचारायला हवं होतं. त्यावर मात्र आता ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे डॅडा, त्याने जरी उत्तर दिले नाही तरी सुद्धा आपल्याला ते सापडणार नाही असं वाटतं ना, परंतु एक गोष्ट मात्र त्याला माहिती नाही, कारण आपला एक माणूस आहे ना ऑलरेडी मी त्याच्या मागावर पाठवलेला आहे. तर त्यानंतर मात्र मास्कमॅन आणि माया एकमेकांना भेटायला येतात. तर आता ऐश्वर्याचा माणूस मात्र त्यांचा पाठलाग करत एका झाडामागे उभा राहून या दोघांचं नक्की काय आहे हे बघत असतो आणि त्यांचे फोटो काढतो. माया मात्र आता मास्कमॅनला काहीतरी सांगत असते आणि ऐश्वर्याचा माणूस ते फोटो काढतो आणि लगेच ऐश्वर्याला पाठवून देतो. इकडे ऐश्वर्याला आता तो मेसेज वाचतो. ऐश्वर्या बघते तर काय, ते फोटो बघितल्यानंतर आता ती लगेच सयाजीला म्हणते की बघितलंस का, आपला जो काही संशय होता तर तो खरा ठरला. तर आणि ते माया आणि मास्कमॅनचे फोटो आहे तर ती सयाजीला दाखवते आणि म्हणते की मी तुम्हाला म्हटले होते नक्की त्या दोघांचा काहीतरी संबंध आहे म्हणून, आणि ते दोघं एकमेकांना भेटले सुद्धा. त्यामुळे डॅडा आता आपल्याकडे मात्र हाच एक खूप मोठा स्ट्रॉंग असा पुरावा आहे, हेच आपल्यासाठी खूप मोठं प्रूफ असेल. त्यानंतर मात्र आता इकडे ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका जेथे आता कर्ज घ्यायला गेलेले असतात तर तेथे जे काही घडलेलं आहे, कारण 1 करोड माणूस तो द्यायला तयार झालेला असतो एक बिल्डर, परंतु मात्र त्या बदल्यात तो खूप काही व्याज मागतो आणि ते 25 लाख रुपये आहे तर ते त्याला महिन्याला द्यावे लागतात. याचा आता ऋषिकेशला खूप टेन्शन येतं. तर मात्र आता सौमित्र विचारतो की दादा अरे काय झालं, तू कसल्या ट्रेसमध्ये आहेस का? तर आता ऋषिकेश म्हणतो की अरे इतके पैसे आपण घेतले तर त्याचे 25-30 लाख रुपये आपल्याला महिन्याला द्यावे लागतील, मग आता टेन्शन तर येणारच. म्हणजे हे बघ अरे 5 महिन्याचे फक्त 1.5 कोटी रुपये असतील आणि आता जी आपली परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीचा जर आता आपण विचार केला आणि नवीनच बिझनेस आहे, मग नवीन बिझनेस सुरू करताना मात्र इतकी मोठी रक्कम आपण कशी देणार बरं? आणि हे बघ अरे असा कुठलाही बिझनेस नाही की इतकी मोठी रक्कम आहे तर ती आपण दरवेळेस देऊ शकतो, त्यामुळे मला खरंच हे खूप कठीण वाटतं. तर आता अवंतिका म्हणते की हे बघा दादा, आपल्याला काही ना काही तडजोड तर करावी लागेलच. आता आपल्या समोर सगळ्यात मोठं जे चॅलेंज आहे तर ते म्हणजे आता आपल्या समोर जे काही पैसा आहे तर तो पैसा बिझनेससाठी उभा करणं, आणि आता पैसे मॅनेज होतात आणि अशा वेळेस मात्र आपण पैसे ऍडजस्ट न होत नसल्यामुळे आता हा बिझनेस लॉक करण्याची आता विचार जर केला तर आणखीनच प्रॉब्लेम हे वाढतील. सौमित्र म्हणतो की हो दादा, अरे अवंतिका आपल्याला जे काही समजावत आहे तर त्यासाठी आपल्याला तडजोड तर करावी लागेल. तर ऋषिकेश म्हणतो की अरे पण ही आपल्यासाठी खूप मोठी एक रिस्क असेल. तर ऋषिकेश म्हणतो की अरे जर बिझनेस हा आपला वर्क झाला तर मात्र तर काहीच हरकत नाही, परंतु जर यामध्ये आपल्याला यश नाही मिळालं तर एक खूप मोठं टेन्शन आणखीन वाढेल. जर हे सर्व नाही झाले तर आपणच मात्र आपल्या वाटेमध्ये एक मोठा असा खड्डा खणल्यासारखा आहे. तेव्हा मात्र आता ऋषिकेश असं म्हटल्यानंतर आता सौमित्र म्हणतो की आपण एक काम करू, त्या माणसाकडून आपण आणखीन वेळ घेऊयात. ऋषिकेश म्हणत असतो की इतक्या तळमळीने आपण हे प्रयत्न करतोय, मग मला असं वाटतं की नक्की आपल्याला या प्रयत्नामध्ये यश तर येईलच, त्यामुळे इतकी घाई करायला नकोय. मी जानकीशी एकदा ह्या विषयावर बोलतो, मग आपण ठरवूयात की काय करायचं आहे ते. जानकीला विचारण्यासाठी आता ऋषिकेश तिला फोन करतो, परंतु जानकी फोन उचलत नसते. जानकी आता फोन उचलत नाही याचा अर्थ असं होतो की ती आईसोबत वामन शास्त्रींकडे गेलेली आहे. तेव्हा असं सौमित्र विचारतो की दादा अरे जानकी वहिनी आणि आई त्यांच्याकडे कशाला गेल्या? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की भविष्य बघायला. तर अवंतिका विचारते की त्यांना भविष्य दिसतं? तर आता ऋषिकेश म्हणतो की फक्त भविष्य नाही तर त्यांना भूतकाळ सुद्धा दिसतो. त्यानंतर आता इकडे वामन शास्त्रींनी सांगितल्यानंतर जानकी म्हणते की हे बघा शास्त्री बुवा, ते तुम्ही जे काही सांगितलेलं आहे ते सर्व मी करायला तयार आहे, परंतु आता सध्या मात्र मला खरंच काही कळत नाही. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो जानकी जे काही म्हणत आहे ते अगदी खरं आहे, तर तुम्ही जे काही आम्हाला सांगितलं त्या बोलण्याचा अंदाज आम्हाला अजूनपर्यंत नाही लागलेला, नक्की काय आहे ते स्पष्ट सांगा, आम्हाला समजून सांगताल का? तेव्हा आता वामनशास्त्री सुमित्राचं हे बोलणं ऐकल्यानंतर जानकीला म्हणतात की हे बघ जानकी, तुझ्या भूतकाळामध्ये जी गोष्ट घडून गेलेली आहे हे एकदा तू डोळे बंद करून नीट आठवण्याचा प्रयत्न कर, आणि कदाचित मात्र जे काही तुझ्या भूतकाळात घटना घडलेली आहे अंतर्मनामध्ये ते तुला आठवायचंच नाही. म्हणूनच जानकी तुला असं वाटतं की तुझ्या हातून काही घडलेले नाही, परंतु अशी एक गोष्ट आहे की तुझ्या हातून ते घडलेलं आहे. तर त्यावर आता शास्त्री बुवांचं हे बोलणं ऐकल्यानंतर जानकी म्हणते की अंतर्मनात आणि जरीही जर काही असं घडलं असेल तरी सुद्धा मला ते नाही आठवत, थोडंसं काही आठवण्यासाठी मला प्रयत्न करण्यासाठी तुम्ही सांगताल का? तेव्हा लगेच आता वामनशास्त्री म्हणतात की हे बघ, शांतपणे मात्र डोळे मिटून घे आणि तुझ्या डोळ्यासमोर जे काही दिसत आहे ते त्या समोरच्या कागदावर लिहून काढ. डोळे मिटल्यानंतर तुला जे काही दिसत आहे ते अगदी जसेच्या तसे तू अगदी स्पष्टपणे त्यावर लिही. तेव्हा आता जानकी पेन हातात घेते आणि आपले डोळे बंद करून अगदी अंतर्मनात आठवण्याचा प्रयत्न करून आपल्या मनातील गोष्ट त्या कागदावर लिहायचा प्रयत्न करते. जानकी थोडीशी गोंधळलेली असते तर वामनशास्त्री म्हणतात की जानकी मन थोडंसं स्थिर कर, तुझ्या भूतकाळात जे काही आहे तर ते डोकावण्याचा प्रयत्न कर, तुझी जी वाट आहे तर ती आठवण्याचा प्रयत्न कर, आजी तुझी जी काही भूतकाळातील माणसं आहे तर ती आठवण्याचा प्रयत्न कर, तुझ्या भूतकाळातील माणसांचे चेहरे आहे तर ते डोळ्यासमोर आण, आठव जानकी, आठव, आठवण्याचा प्रयत्न कर. एखादं ठिकाण, एखादी जागा, एखादी व्यक्ती, कोणीतरी असं काही तुझ्या भूतकाळामध्ये असेल ते आठवण्याचा तू प्रयत्न कर. तेव्हा आता जानकी सर्व काही आठवण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला काही आठवत नाही.
तेव्हा मात्र ती लगेच डोळे उघडते. तर सुमित्रा विचारते की जानकी अगं काही आठवले का? तर जानकी म्हणते की नाही आई. जानकी आता शास्त्री बुवांना म्हणते की शास्त्री बुवा, माझ्या भूतकाळामध्ये जे काही घडलेलं असेल असा कोणताही वाईट प्रसंग मला नाही आठवत, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर काही येत नाही. तेव्हा आता शास्त्री बुवा म्हणतात की हे बघ जानकी, इतक्या सहजपणे मात्र तुझ्या डोळ्यासमोर काही लवकर येणार नाही, म्हणून तुला काहीच आठवणार नाही. त्यासाठी मात्र तुझ्या बाकीच्या विचारावर तुला ताबा मिळवावा लागेल. म्हणजे भूतकाळामध्ये जायचं असेल तर तुला वर्तमान काळातील हात सोडावा लागेल. आणि हे बघ जानकी, तुला जमेल, नक्की जमेल, फक्त तू थोडेसे आणखीन प्रयत्न कर, हळूहळू मात्र तुला सर्व काही आठवेल. म्हणजे एकामागून एक लहानपणापासून सगळं काही तुला अगदी आतापर्यंत आठवायला अगदी मदत होईल. तेव्हा मात्र आता जानकी पुन्हा डोळे बंद करते आणि डोळे बंद करून आठवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आतापर्यंत तिला अजूनपर्यंत काही आठवलेलं नसतं. तर जानकी म्हणते की आता डोळे उघडते, शास्त्री बुवा खरंच मी खूप आठवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला आतापर्यंत काही एक आठवत नाही म्हणून. त्यानंतर आता इकडे माया रूममध्ये असते. तर माया आता मास्कमॅनला भेटून घरी आलेली असते आणि तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन मात्र मायाला येतो. तर ऐश्वर्या म्हणते की माया, तर माया विचारते की कोण बोलते? तर आता ऐश्वर्या म्हणते की मी ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं तू जर मला ओळखत नाही तर असं म्हटली तर मी खूप ब्लेम होईल, आणि कितीही जरी तू मला ओळखत नाही असं आव जरी आणलास ना पण तरी सुद्धा मी व्यवस्थित ओळखते. तर माया म्हणते की हे बघा, तुमचा आणि माझा काय संबंध आहे, नक्की तुम्ही हे सर्व काय म्हणतात, मी तुम्हाला खरंच ओळखत नाही, कॉल का केला? तेव्हा आता ऐश्वर्या हसते. ऐश्वर्या म्हणते की विचारपूस करण्यासाठी, आणि तुझ्याशी माझा काही एक संबंध नाही, तू असं कसं म्हणू शकतेस बरं? अगं तू तर त्या रणदिव्यांच्या घरात राहते आणि ते तर तुझे सुद्धा खरे शत्रू आहेत आणि माझे सुद्धा, आणि तू तर त्याच्याशी हात मिळवते की जो माझा अगदी सर्वात मोठा हेल्पर आहे असे काहीतरी समजतो. म्हणून ऐश्वर्या आता मास्कमॅनचं नाव घेते. तर नाव घेतल्यानंतर मात्र आता माया मुद्दाम म्हणते की मास्कमॅन कोण, कारण मास्कमॅनची आणि तिची ओळख नाही असे मात्र ती आता दाखवण्याचा प्रयत्न करते. परंतु ऐश्वर्याने मात्र ओळखलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते की ओ अगं तू तर आता लपछपी करायला सुरुवात केली, अगं लबाड मुलगी, मला एक गोष्ट सांग बरं, तुला मास्कमॅन बद्दल काही माहिती नाही आणि मास्कमॅनचं नाव काढल्यानंतर मात्र तुझा आवाज मात्र एकदम असा कसा बदलला? तेव्हा मात्र आता माया मुद्दाम खोटं बोलते. माया म्हणते की हे बघा, मी कोणत्याही मास्कमॅनला नाही ओळखत. त्यावर आता ऐश्वर्या लगेच म्हणते की हो का, हरकत नाही, कारण कसं आहे की रणदिव्यांच्या घरामध्ये राहून राहून तुझी स्मरणशक्ती आहे तर ती थोडीशी वीक झाली असेल, परंतु डोंट वरी, अगं मी तुला अगदी तुला पाठवते ते पण अगदी 0 मिनिटात, म्हणजे मग तुला लगेच सर्व काही आठवेल. म्हणून आता लगेच ऐश्वर्या मास्कमॅन आणि माया ह्या दोघं एकमेकांना भेटलेला आहे तो फोटो मात्र आता लगेच मायाला पाठवत. आता मात्र फोटो पाठवून ऐश्वर्या मायाला म्हणते की तुझ्या मोबाईलमध्ये मी काही फोटो पाठवले आहे, एकदा ते चेक करून बघ. आता मायाने ते फोटो बघितल्यानंतर मायाला धक्का बसतो. माया घाबरतच म्हणते की हे फोटो तुमच्याकडे कसे?
तर आता ऐश्वर्या म्हणते की अगं तुला काय वाटलं की तू बाहेर काय करतेस हे मला नाही कळणार. आणि हे बघ कसं आहे, अगं माया, मांजर जेव्हा डोळे बंद करून दूध पित असते तिला अख्खं जग बघत असतं, परंतु तिला असं वाटतं की आपल्याला कोणीही नाही बघत. आणि मला तर तुझ्यासारख्या मांजरींची चोरी पकडायला अगदी व्यवस्थित जमतं, ते माझ्यासाठी अगदी सोपं आहे. तर त्यामुळे तू माझं नाव आहे तर ते नीट व्यवस्थित लक्षामध्ये ठेव. माझं नाव आहे ऐश्वर्या आणि हे ऐश्वर्या अशी आहे की अख्ख्या रणदिवे कुटुंबाला पुरून उरलेली आहे. मी तुला ओळखणार नाही का? तर माया आता खूप रागवलेली असते. माया मात्र आज आपलं खरं रूप दाखवते आणि रागानेच विचारते की काय हवं आहे तुला. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो, मला काय हवं आहे हे मी तुला अगदी आज सांगते. तेव्हा आता एक काम करायचं, तू मला लगेच येऊन भेटायचं, मी तुला जिथे सांगत आहे तेथे तू मला येऊन भेटायचं. आणि हे बघ, तू जर मला तेथे भेटायला नाही आलीस तर मात्र हे जे काही फोटो आहे तर जानकीला मी पाठवून देईल. त्यामुळे आता काय करायचं आहे तुझे तू ठरव, असे बोलून ऐश्वर्या फोन कट करते. परंतु आता मायासमोर पर्याय नसतो, कारण आता ऐश्वर्याकडे मेन अगदी प्रूफ असल्यामुळे मात्र शेवटी मायाला आता ऐश्वर्याला भेटायला अगदी मनाविरुद्ध जावंच लागते. आता ती भेटायला जाण्याचा निर्णय घेते. त्यानंतर आता इकडे जानकीला अजूनपर्यंत काही भूतकाळ आठवलेला नसतो. तर वामनशास्त्री अगदी मोठ्या आवाजात म्हणतात की जानकी, अगं तुला तुझा भूतकाळ नाही आठवत का? तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा शास्त्री बुवा, अहो तसं नाही, अहो मला गोष्टी आठवतात, परंतु अशी कोणतीही गोष्ट मला नाही आठवत. त्या गोष्टीमध्ये काही प्रॉब्लेम झालेला आहे तर अशी कोणतीही घटना माझ्या डोळ्यासमोर नाही येत, जेणेकरून अशा वर्तमान काळामध्ये मला आणि आता माझ्या कुटुंबाला त्या गोष्टीचा त्रास होईल म्हणून असं काही माझ्या डोळ्यासमोर नाही येत. तेव्हा आता वामनशास्त्री म्हणतात की जानकी, हे बघ विचार कर, अगं तू तुझं मन त्या घटनेपर्यंत घेऊन जाणं हे खूप गरजेचं आहे. तर तेव्हा आता जानकी म्हणते की अहो पण वामनशास्त्री मी कसं घेऊन जाऊ, कारण मी खूप प्रयत्न करते सर्व काही आठवण्याचा, परंतु खरंच मला काही आठवत नाही. तेव्हा आता वामनशास्त्री चिडून म्हणतात की जानकी, तुझा तुझ्या मनावर ताबा राहत नाही, कारण तू आता येथे आपल्या डोक्याला खूप ताण देते आणि हरकत नाही, आता फक्त माझ्यासमोर एक असा उपाय आहे, मला मात्र तुझ्या भविष्याचा शोध घ्यावा लागेल. आता मात्र ते ऐकल्यानंतर आता जानकीला आणि सुमित्राला धक्का बसतो. नक्की वामनशास्त्री काय आता सांगतात याचा ते आता विचार करतात. तेव्हा मात्र आता वामनशास्त्री म्हणतात की हे बघ, म्हणजे मी तुला काही प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाची उत्तर आहे तर ती एका क्षणात द्यायची, क्षणाचाही विलंब लावायचा नाही, एका झटक्यात ती उत्तर द्यायची आणि त्याच उत्तरातून आपल्याला काही सापडते की नाही हे आपण बघूया. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो जानकी, अगं तू आता कसलाही विचार करू नकोस, शास्त्री बुवा ते जे काही तुला सांगत आहे अगदी तू तसेच कर, तू फक्त आणि फक्त तुझा भूतकाळ आठवण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याने मायाला भेटायला बोलावलेलं असतं. तर माया आता तेथे सांगितलेल्या ठिकाणी ऐश्वर्याला भेटायला येते. आता माया तिला भेटायला आली म्हणून ऐश्वर्या खूपच खुश होते आणि म्हणते की welcome Maya, welcome. अगं मला तर तुला भेटायचं होतं, परंतु तू इतकी हुशार असतील हे तुझ्याकडे बघून वाटलं नव्हतं, कारण तू एक प्यादी आहे असे मला वाटले होते, पण तू तर आता वजीर निघाली. तेव्हा आता माया म्हणते की हे बघ मॅडम, तुमचा माझ्याबद्दल काहीतरी गैरसमज होतोय, कारण मास्कमॅन आणि माझा काही एक संबंध नाही. तेव्हा मात्र आता लगेच ऐश्वर्या म्हणते की कमॉन माया, असं कसं संबंध नसेल? अगं तू विसरलीस का, मी तुझ्या मोबाईलवर आता तुमच्या दोघांचे एकत्र भेटल्याचे फोटो दाखवले, पण तरी सुद्धा तू असंच म्हणते की तुझा आणि मास्कमॅनचा काही संबंध नाही म्हणून. कमाल आहे माया तुझी, परंतु जाऊन दे. हे बघ माझ्याकडे अजून एक किस्सा आहे. अगं ज्या रात्री रणदिवेंच्या घरामध्ये चोरी झाली होती, दागिने वगैरे सर्व काही मास्कमॅनने चोरून नेले होते, त्या अगदी रात्रीची तू आठवण कर. जेव्हा मात्र मास्कमॅन ते दागिने घेऊन पळत होता तेव्हा तू त्या मास्कमॅनचा पाठलाग करत होती आणि पाठलाग करत असताना मात्र तू त्यावेळेस पडली तर मात्र त्या मास्कमॅनने तुला अगदी हात देऊन आधार दिला, हे बरोबर आहे ना? तेव्हा आता मायाला ते सर्व आठवते. आता माया लगेच ऐश्वर्याकडे थोडीशी घाबरतच बघते, कारण हिला तर ह्या ऐश्वर्याला आपल्याबद्दल सर्व काही माहिती आहे हे आता मायाच्या लक्षात येते. ऐश्वर्या म्हणते की अगं ते सर्व त्यावेळेस मी बघितलं होतं, परंतु एवढंच नाही, हॉस्पिटलमध्ये जेव्हा तू लपून छपून जात होती तेव्हा सुद्धा मी तुला बाहेर पडताना बघितलं, मग तेव्हा तुला कळाले असेल आणि तुझा तो खोटा चेहरा माझ्यासमोर आला आहे, त्यामुळे मात्र तू आणखीन काही अगदी मनात ठेवू नकोस, अगं त्याचा तुला त्रास होईल, त्यामुळे तू एक काम कर, मनात जे काही आहे ना ते सगळं काही मन मोकळं करून मला सांगून टाक. तेव्हा माया अजून सुद्धा काही कबूल होत नसते. ऐश्वर्या अगदी तिच्या तोंडून खरं कबूल करून घेण्यासाठी खूप प्रयत्न करते. माया म्हणते की हे बघा मी तुम्हाला खरं सांगते, माझा आणि मास्कमॅनचा काही संबंध नाही आणि माझ्या मनामध्ये काही असं नाही. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या पुन्हा विचारते की अरे यार, अगं माया, त्या रणदिवेंच्या घरामध्ये तू राहते, मग तेथे राहून तुला त्या जानकीची अगदी हवा वगैरे लागली की काय? कशाला त्या प्रत्येक गोष्टी जानकीसारख्या ताणत असते? त्यामुळे तू असं समज, अगदी संकोचपणे मला सांगून टाक, मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना असे समज आणि मला सर्व सांगून टाक, प्रत्येक गोष्टी मला शेअर कर आणि सांगून टाक. तेव्हा आता माया म्हणते की मला एक गोष्ट सांगा की तुम्ही माझा पाठलाग का केला? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की अगं मी तुझा पाठलाग तर केलाच नसता, परंतु तो करण्यासाठी तुम्हाला भाग पाडलं. जर मास्कमॅन सोबत मी तुला बघितलं नसतं तर तुझा पाठलाग करण्याचा मला काही संशय येत नव्हता आणि तसंही आता तुझा खरा चेहरा तर माझ्यासमोर आलाच, त्यामुळे मात्र त्या मास्कमॅनच्या खऱ्या मास्कचा चेहरा कुणाचा आहे ते मला सांगून टाक. तेव्हा माया मात्र आता ऐश्वर्याकडे पाहत असते. तर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता जे वामनशास्त्री आहे तर ते जानकीला विचारतात की तुझं शिक्षण तर MBA असं जानकी उत्तर देते. तर आता पुढचा प्रश्न विचारतात की तुझा आवडता रंग, तर जानकी म्हणते की हिरवा. तर आता पुढचा प्रश्न विचारला जातो की तुझं लग्न. आता लग्न म्हटल्यानंतर आता जानकीला एक खूप मोठा धक्का बसतो, कारण जानकीच्या भूतकाळामध्ये जी घटना घडून गेलेली आहे त्या घटनेचा मात्र आता जानकीला आठवते. जानकीच्या तोंडून मात्र आता लगेच लग्न म्हटल्यानंतर मकरंद हे नाव निघते. आता मंगळसूत्र तोडताना घडलेला जो काही प्रकार आहे तो भूतकाळामध्ये जानकीला आठवतो.
तेव्हा मात्र आता वामनशास्त्री म्हणतात की मकरंद मकरंद कोण आहे? तर इकडे ऐश्वर्या मात्र आता ही ह्या मायेला विचारते की जानकीच्या भूतकाळाशी त्या मास्कमॅनचा काय संबंध आहे? तर माया म्हणते की त्याचा आणि जानकीचा जास्त जवळचा संबंध आहे. तर आता ऐश्वर्या विचार, आता त्या दोघांमध्ये जो काही संबंध आहे तो पटकन सांग आणि मोकळी हो. आता माया ही ऐश्वर्याकडे पाहत असते. तर मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्याला अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर धन्यवाद.